कचरो बिसर भरून घेतालो कोणच येऊन कचर लोक हाडून हाडून गाजरेट उडयता न सगळे आम्ही वरून लोकांक उलो करता आणि सांगता किती उडू नका म्हणून लोक उडयता खेना आम्ही घरात नसतात आमकां कळनात कोण व्हरता खंय उडयता ते म्हाका खबर ना पण ते उडय सगळं लोक पहिली पहिली कसं असं साफ कपडे धुताली उदक घरात सुद्धा खाताले आम्ही पहिली आता काय ना घाण झाले असे उदक उदक पहिली घरात वरताले तुम्ही खाताली आम्ही आता आता आम्ही आता हात सुद्धा लय ना त्या उदकाक आम्ही पिऊन एका सुद्धा काढी ना इतकं निवळ असलेले उदक आम्ही आम्ही येऊच्या पहिले आता घरा नांगर पण आता सारखे घाण झालं सामके घाण झाला गार्बेज उडयता म्हणून गार्बेज उडयता जाव कुत्रे मरता काय किती किती जाता त्या हांव नोकळी सगळं किती किती उडयता असता न्हू का नुसत्याचे उदीक उडयता आणि कोण किती किती हाडून उडयता घाण ती घाण मारता सारखी रावो नजो आंगर इतली खाण जाता गार्बेज जा कलेक्शन जायना तर हंगर जायना आसताले लोकांच्या पयसून पयल्यानसून सुद्धा उडयता हंगर हांगरलेच न्हू खूब कडचे उडयता हाडून दिसाचे आणि रातचे अशे दिसाचे उडयता वयरसून लोकांक विचारता कित्याक उडयता हंगर काय म्हणून मागीर तापयता हांव खूब पण ते आयकना न्हू हांव ना तेन्ना उडयता हांव भितर गेली च्या वर सगळे काम आसता न्हू भायर काय दिश्टी पडना न्हू आमकां तुमची किती मागणी आता म्युनिसिपालिटी कडे वगैरे आमच्याकडे घटार सारखे साफ करूक बांधले म्हणून जायना ते घटार साफ करूक जाय वाळ साफ जाऊ जाय वाळ साफ जाऊन खंयचे गटार असो खंयचे किती असू साफ जाऊ जाय म्युन्सिपाल्टी इतलेच मागणी आहे आमची किती हाडून हाडून कोण किती उडवा ते पहिली साफ करूक जाय पाऊस पावस की न्हू पावसा पहिली साफ करूक जाय गटार कोणाचे असू कोणाचे दारान सगळ्यांचे गटार असतात न्हू असले न्हू साफ असूक जाय गटार आणि राहूक नका आमकां आणि पावसा पहिली जर साफ जायना जाल्यार किती जाऊ शकता जाळ खूप जाता न्हू दुसरे मच्छर या बी खूप येतात ती आमचे हे मूस मूस मूसूय खूप येतात जळारी सगळे झाड येतात जेवून गावांना मुसारे म्हणते घरात वास मारता वास मारता हे झर आणि हे झर पण ही पहिलीचे लोक तीस वर्सां पहिलीच्या पहिली पन्नास वर्सां म्हटल्यार जाता त्या टायमार हे लोक हांगा येऊन नाताले आणि आज तूं ही परिस्थिती पैसे पहिल्या हांगा इतकी हे दिसता की

एक शेळपे गावात आमची ही एक बरी एक हे कशी आसली झर ही ही झर पळोवपा सारखी ना आधी हे एम एल एचे आणि कोण हा ते काय हांगा का लक्ष काय घालिना कॉन्सुलर लक्ष घालिना हे वॉर्डान हे पळव वॉर्ड नंबर टू कळं हे शेळपे हांगा कुमार कुमारवाडा हांगा म्हणटा ते आनी हंगा एक टायम एक घर नसलेले एक दोन तीन घरां अशी आलेली आनी बाकी येयलें आता कितें खूप किती बट किती आधारण ना हो जे वॉर्डाचा कॉन्सुलर असा ते हा लक्ष घालू जे आणि हे पळव हि घाण आता हे पण आता शाबू सगळं भीत येणारा ते पण सगळे हे हातून कोण नो हे स्प्रिंग वॉटर म्हणजेच कितें ते उदर बरें हें ये जावन येता बट ते उदकात एक सोय कोणीतरी करची पळोवचें हें लक्ष घालचे हे लक्ष हा कोण घालिना मातशें कोणी कोणीतरी दखल घेऊची आता आता एम एल आमचो आसा पळय ते हा लक्ष घालू कॉन्सुलर कोण आसा तेणीही लक्ष घालू हांगा आणि हा जे हे लोक हा स्थानिक आमचे हा पळय ते लोक हा येतले तेन्ना न्हाताले नातले ना आमी आम्ही सुद्धा आमच्या हांगा न्हाल्यात पण आता नव्या ती परिस्थिती ना पण हा ते पारंपरिक जे हेरिटेज जे आदल्या का लोकांनी जे केले लोका के ते आता खरीत गेले कमी जात गेलेले असं तेच सांगता न पन्नास वर्ष म्हणजे दिसतं हा जन्मांस त्यांनाची ही झर आमची कळे पण हे आज झरी ना कसं झाला ना सो इन फ्यूचर जरी म्हणतात पण ते फक्त पुस्तकांनी ऐकून ऐकवायची स्टोरी आता व्हडले व्हडले म्हणजे हे उलयतात तुम्ही हे सुल्ला गावान खंयचे आम्ही खंयचे गावांनी वचून ट्युरिस्ट लोक येता म्हणून न्हू आम्ही लोकांनी वचून भुरग्यांक दाखोवचे बट आताचे जनरेशन लोकांक दाखयतलो भुरग्यांक दाखयतलो हे हांवें दाखोवपाचे कुंडे येथील खेळाच्या मैदानाचा पुनर्विकास करण्यास कम्युनिदात परवानगी देत नसल्यानं इथल्या युवा खेळाडूनी नाराजी व्यक्त केली आहे ग्राउंड खूप बरे बरे प्लेयरांना वयर काढता त्यांची उदरगत करता म्हणजे तांकां बरे हे करता, करता। प्लॅटफॉर्म दिता आणि आयज ह्या ग्रावंडाक तर आम्ही पंचायती मार्फत जर करपाक कर गेल्यार आमकां हे परमिशनां मेळना सो मेन गजाल जी आसाजी मिलार जी म्हणजे कोमुलदातीची कोमलजातीन आज ब कर्नाटकच्या मनशांक पस्तीस हजार मिटर चाळीस हजार स्क्वेअरमीटर दिल्या तपभूमी दोन लाख स्क्वेअरमीटर जागा दिल्या आणि गावच्या राख म्हणजे जाण्टेल्याने जी राखून कमूल जात जी असा पण ती गावच्या भुरग्यांक लागून खेळपाक लागून ते दिवपाक एक ना म्हणून सांगता डायरेक्टली पंचायतीक ना म्हणटा कारण एक महिने पयलो सुमार पंचायतीन ती मागलेली जागा की आमचो ग्राउंड जो पयलो डेव्हलप केल्लो मातसो ग्राउंड बांदून दिल्लो फाटल्या गोरमेंटान जो जो नायन्टीन नायन्टीच्या उपरांत तो ग्राउंड आता परत जाय आशिल्लो आणि ऑलरेडी सगळे डब्ल्यू डीचे मनीस बीन येऊन हे करून गेल्ले आसा सर्वे सर्वे बीन करून गेल्ले आसा पण एक कोंबुलदातीची एन सीक लागून आमकां सगळो हो ग्राउंड असो हे जावन पडले डॅव्हलप करपाक मेळना म्हणून तुमकां मुद्दम आपले आसा ह्या ह्या ग्राउंडाची परिस्थिती दाखोवपाक आयज आमचे एम एल ए ढवळीकर सरान आमकां थोडे भितून एक माती घालून देतले म्हणून लागून कियाक लाून करपाक मेळना फाल्यां सकाळीं हांगा डेव्हलप केले एक चार पाच कोटी मोडले आणि फाला कोमलजात येऊन आपला ग्राउंड मोडले जे किती करतले काय म्हटा ही होशन असा आणि सारको एक्झेक्ली सारको क्वेशन असा कारण फाले सगळे कोमलजात येऊन आपलो ग्राउंड मोडलो जर आम्हाला भाग सरचे पडतले चार कोटी आणि पाच कोटी जे मोडलेले असा पण नू ते वेस्ट वतले म्हणून हंगर हे डॅव्हलप उरता एक एनओ सी मेळत तर न ग्राउंड डॅव्हलप जाऊन जाता आयो ग्राउंडान खूपशे बरे बरे प्लेअर कुणे गावच्या घडिल्ले असा गोरेश फट्टे सारकेले गौरी सावंत असे भरपूर आलेले जे मनीस आता भयल्या गोयात आख्या गोयात ते ह्याच ग्राउंडाचे खेळूनच वयर सल्लेले असा सो आज ह्या ग्राउंडात जर वयर काढलं जाल्यार आमकां एक परमिशन मेळना सो हांव कोमुलदा तुमच्या माध्यमातून कडेन मागोवंक सोता की हो ग्राउंड आमकां आमच्या जे जाणटेल्यांनी कोमलदात म्हणून जी राखून दवरलेली ती ग्राउंड खेळपाक हो दिवचो आणि सगळे प्रोसिजर आता ते सिस्टमेटीक तुमची एन ओ सी जी आता पण हँड ओवर टू पंचायत करतो डायरेक्टली जवळ जवळ हास जवळ जवळ भे थोडे गेले सो वीस ते पंचवीस भरगे सकाळचे खेळात आणि सांचे डेली प्रॅक्टिसेक पंचवीस भरगे येतात जवळ जवळ पन्नास भरगे ह डेली खेळतात आणि आमचे एव्हरी आता लास्ट माझा हायनच केला टुर्नामेंट ऑर्गनायज जवळ जवळ पंचेचाळीस ट्रिमिंनी हंगा पार्टिसिपेशन केले ह्या टोर्नामेंटात एवरी एवरी बाएले बाएले गो, एक एक सो एव्हरी संडे ह्या टुर्नामेंट चालू असता आणि एव्हरी संडे भले गोयचे सगळे नामवंत प्लेयर हून खेळून वयता आणि आमचो ग्राउंड असं म्हणजे आमकडे डॅव्हलपमेंट करूक मेळा म्हणून आमचे खरी एक बॅड रिमार्क वयता हंगसर कित्याक आमचे हंगर फातर जाल्ले असा तळप असा बॉल उसळटा आणि हे साडी हे आता मिस